गणेशवाडी व खिद्रापूरमध्ये आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते नौकांचं लोकार्पण. शिरोळ तालुक्यातील गणेशवाडी व खिद्रापूर इथं दोन नव्या नौकेंचं पूजन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते पार पडलं. नदीच्या काठावर राहणाऱ्या गावांसाठी या नौका अत्यंत आवश्यक ठरणार आहेत. भविष्यातील पूरस्थितीत ग्रामस्थांसाठी एक जीवनरक्षक साधन म्हणून ही नौका उपयोगी पडणार आहे, असं प्रतिपादन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी यावेळी केलं. गणेशवाडी व खिद्रापूरला नव्या दोन नौका मिळाव्यात यासाठी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी जिल्हा परिषदेकडे शिफारस केली होती. या शिफारसीनुसार या गावाला दोन नवीन नौका प्राप्त झाल्या. दरम्यान नुकतेच कनवाड गावाला सुद्धा एक नौका मंजूर झाली आहे. लवकरच या नौकेचा लोकार्पण सोहळा होणार असल्याचं आमदार यड्रावकर यांनी यावेळी बोलताना सांगितलं. प्रथम गणेशवाडी इथं पार पडलेल्या पूजन सोहळ्यावेळी सरपंच प्रशांत आपिने, उपसरपंच जयपाल खोत, गटविकास अधिकारी नारायण घोलप, उपअभियंता पंचायत समिती शिरोळचे बदडे, ग्रामविकास अधिकारी विनायक शिवरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. ग्रामपंचायत सदस्य गजानन गताडे, पोलीस पाटील संदीप अपिने, बाळासू बनकर, सलीम कोरबू, नावाडी सदाशिव आंबी, धुळाप्पा आंबी तसेच सुभाष शिरगावे, परशुराम गौराजे, बाळासू अपिने, धनपाल खोत आदी ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. यानंतर खिद्रापूर इथं पार पडलेल्या समारंभात आमदार यड्रावकर यांच्या उपस्थितीत नौकेचं पूजन करण्यात आलं. यावेळी सरपंच सरिता कदम, उपसरपंच पूजा पाटील, गटविकास अधिकारी नारायण घोलप, उपअभियंता बदडे, ग्रामपंचायत सदस्य राजू सुनके, इर्शाद मुजावर, सरताज घालियत, द्वारपाल लडगे, रावसाहेब रायनाडे, अण्णासाहेब कुरुंदवाडे, हैदर मोकाशी, शाहू कुलकर्णी, हिदायत मुजावर आणि इतर मान्यवर उपस्थित होते. दोन्ही गावातील ग्रामस्थांनी आमदार यड्रावकर यांचे आभार मानले. अनेक वर्षापासून या भागात नौका सेवेची आवश्यकता होती. आता पुराच्या काळात व दैनंदिन प्रवासासाठी ही नौका ग्रामस्थांना मोठा आधार ठरणार आहे.